वाचत होते, आई आली, आम्हाला भेटायला मिळालं नाही.
तुझ पारायण चालाय म्हटलं का
हा,
हाय ना बरी
बरी आहे, बरी आहे. घे. आता बरेच जण म्हणतील तू नशीबवान आहे, तुला आई.
बोलली ना. हा हा
हे बघा, हे बघा, लगेच त्याला काय जळफळाट होतोय.
हे आयुष बाळ आहे माझं आयुष.
हा हा, अरे बारका आलत का?
बारक बसले बघ की, आलं नाही.
आलं रे.
ही माझी सोन लय मायाळ आहे ग बाई.
हा. आई जरा काहीतरी खा आणि असं दे खा तू.
हम्म हम्म एवढं दोन दिवस पाहून
तुम्हाला माहित आहे ना, खाता पिता आज तशीच आली असणार आहे.
हे ना बाई जेवले जेवले हो जेवले
सर बाई, आई, आयुष्य सर
हो गोठा
काय आहे ग? पिन पिन आहे का?
अगं पिन करायची म्हणून काढ ते जा आधी. माझी सोन लय छान आहे ग. अगं बस. हात पाय धुवून ये.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, भरभरून एन्जॉय केला. आईसाठी सगळ्यांसाठी तुम्ही भरभरून प्रेम दिलं, मनापासून आभारी आहे. पोथी वाचन झाल्यानंतर मी विचार केला की आता स्वयंपाकाचं बघावं. आईनं काय काय आणलेलं होतं म्हणून बाकी चपाती भाकरी वगैरे काही बनवणार नव्हते, पण गाजराचा हलवा जो होता ना तो मला बनवायचा होता. कारण म्हटलं आजोबा आहेत, आजोबांना काही शुगर नाही, त्यामुळे ते गोड खाऊ शकतात आणि आई पण आलेली आहे. आता गावाकडचं जर बघायला गेलं, स्पेशली सांगते आईचं, कुठलीही नवीन जुनी रेसिपी कधीच बनवणार नाही. सकाळ संध्याकाळ फक्त ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी आणि एखादं कालवण, ज्याला कालवण म्हटलं जातं आणि आईच्या भाषेत खळबूट. <laughs> खळबूट म्हणजे ते पातळ आमटी, काला करणे खाणे. कधीही कुठल्या रेसिपी आम्ही गेल्यानंतरच मग काय बनत असेल तर असेल आमच्यासाठी म्हणून, अन्यथा ती दोघं जे असतात ज्या तव्यामध्ये भाकरी करायची ना त्याच तव्यामध्ये काहीतरी एखादं कालवण करायचं आणि ते खाऊन रिकाम व्हायचं. त्यामुळे नवीन जुनं इकडं आल्यानंतरच मी होता होईल तेवढं माझ्याकडून मी करून घालते, म्हणून म्हटलं आज हलवा बनवूया. तर आईनं ना माझ्यासाठी चा सांगितले काटवट आणले. मी तिला सांगताना सांगितलं, ए बाई कसली हळद लावून ठेवली ही.
हळद लावली म्हणजे
मी तिला सांगताना सांगितलेलं की मला एक काटवट पाहिजे आणि हे बे पोळपाट तिच्या सुनाला आणले वाटतं,
म्हणजे हम्म तिला प- पटन तुला काटवट.
तिला पोळपाट
अगं पळपुटाला आमचं पाय आहे, कधीच काय होत नाही.
मग ह्याला सांगितलं.
आणि मला काटवट आणले.
लावलेलं असलं म्हणजे निघून जात्यात.
ही एवढी काटवट पाचशे रुपयाला बसली मला.
हम्म चांगली का बारीक?
हळद काय लावले?
मग ती नवीन हळद आणि तेल लावून ठेवायचं आणि ती लाकूड आहे का नाही किडत नसतं.
हा हा,
आ- व- व- हे होतं ना हळद दष्टी.
मी चुलीसाठी वर चुलीवर भाकरी करताना त्याच्यासाठी आणले. काटवट असली कसं पाय कडेला बसतात, ते परत असले ना त्यातच जातात बोट वगैरे, लय कसरं घाण वाटतंय ते.
हम्म आणि सरत नाही. हम्म सरत नाही. हम्म
ती चिटकवल्याला पाय असते ती निघूनच जात्यात खेळ पुन्हा काढून.
त्याला अंगचं पाय येत.
आमचा इथं माझा आता खोवा आहे, एक जगच वाटून आल्याला पळपुटाला
तुमचा मध मद्दी आत गेलाय तुझा बळपट.
असलंच आहे.
तुपामध्ये सुरुवातीला जो गाजर आहे ना तो व्यवस्थित मी भाजून घेते. कुठंपर्यंत तर जोपर्यंत चुरचुरीत आवाज येत नाही ना तोपर्यंत आपल्याला ते तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. कच्चटपणा गाजराचा तुम्हाला लागणारच नाही, एकदम असं मलईदार लागणार. बघू शकता फूड प्रोसेसरमध्ये एकदम मोत्यावानी मोतीचूरच्या लड्डूचं जी बुंदी असते ना तशा पद्धतीने एकदम बारीक असं एक लेवलमध्ये, कुठलंही एकदम जास्त बारीक होतं आहे एखाद्याला म्हणजे पूर्णच पाणी सुटेपर्यंत होते असं होत नाही, लेवलमध्येच होतं. आता मी तुपामध्ये थोडेसे मी टाकलेले आहेत काजू, बदाम कापायला वेळ नव्हता म्हणून मी म्हटलं चला राहू द्या, आहे त्या काजूवरती भागवलं. महिन्याची पूर्वतयारी मी भरपूर साऱ्या आधी करत होते, पण इकडं आल्यापासून काम वाढल्यापासून ना माझ्या त्या तयारी राहिलेल्या आहेत, अन्यथा मला कुठलंही कांडान कुटाण कधीच करावं लागलं नाही. आता दूध जे आहे ते थोडं ॲड केले आणि माझ्याकडे दूध पावडर जी होती ना ती दूध पावडर थोडीशी मी टाकली, कारण माझ्याकडे दूध कमी होतं म्हणून विचार केला की मग कमी दूध थोडंसं पाणी ॲड केलं, कारण शिजणं गरजेचं आहे. आणि बाकीचं मी जी दूध पावडर जी होती ना एक दोन चमचे एवढी घातली, त्याच्यानंतर मग साखर घातले आणि हे पूर्ण आटेपर्यंत एकजीव झाला पाहिजे, त्यातलं तूप थोडंसं निघालं पाहिजे.
चला, गाजराचा हलवा जो आहे तो तयार झालाय. भात लावलाय, भात होतोय. आणि ह्या दोघींना दिलाय जरा लसूण सोलायला, म्हणलं लसूण सोला थोडासा उपयोगाला येईल आपल्याला. आई असा हाणायचा हाणायचा, तोंड मार खाली त्याचं.
शेंगावणी शेंगवणी
आ हा लगेच निघतंय ते. तर चलो आरती करून घेऊया, कारण कसं आहे दिव्यातलं एकदा तूप संपत आलं की मग काही उपयोग होत नाहीये, पुन्हा सगळं ते वात कडेपर्यंत ही जात्या, मला पुन्हा आणि दुसरा नवीन करावं लागतं.
कोणाला सुनायचा.
पहिला आरती करून घेतली.
आजच्या जेवणामध्ये आईनं पण आणली होती मटकीची उसळ आणलेली होती, तिळा सॉरी शेंगदाण्याची पोळी आणलेली होती. आणि ही जी हातातली पोळी आहे ना ती रव्याची पोळी, रवा जो आहे ना आपल्यासारखा शिरा करून मग त्याच्या पोळ्या केल्या जातात. तर असो आज संध्याकाळचं जेवण होतं आपलं हे.
जेवण झाल्या साडे दहा वाजलेले आहेत.
उठवाय चालतं का?
लेख खाल्ले की ते खाल्ले की मी जसं म्हणलं ना आम्हाला एक आळस चढतोय अंगावर, जसं ह्याचा झालंय हिचा ते प्रकार झालाय आणि माझा होतोय, पण पुढे काम दिसलं की विषय संपला. आणि मी हिच्याकडे गेलो की मला पण असंच आळस चढतोय.
हं.
असो चला, आता किती वाजलेले आहेत? साडे अकरा वाजलेले आहेत. अजून सांगते मी, हा किचनमधला राडा आहे, आवरायचा आहे, सगळं बघायचं आहे, त्यामुळे मी ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आजचा आवडला तर लाईक करा. गाजराचा हलवा एवढा उरलाय.
मी संध्याकाळी सगळं दूध आणून ठेवलं, कारण आम्ही शुक्रवारच्या दिवशी देवाला गेलेलो होतो. तर गुरुवारच्या दिवशीच जे काही शुक्रवारच्या दिवसाला लागणारं आम्हाला दूध आहे ते सगळं आणून काही तापवून आणि काही कच्चं ठेवलं. आणि शनिवारच्या दिवशी जे लागणार होतं ते आमचे शेजारी आहेत त्यांना सांगितलं की आमच्या घरी दूध आणून द्या, त्यामुळे मग त्याने आणून दिलेलं होतं. सकाळचं हेच टायमिंग होतं, तुमचे दादा नारळ सोलत होते.
देवीला साड्या आणण्यात आल्या, इथूनच घेतलं आम्ही सगळं, नारळ वगैरे सगळं जे काय आहे ते आम्ही इथूनच घेत आहोत, कारण तो खूप महाग असतात नारळ वगैरे. तर दोघींना ह्या दोन साड्या ज्या आहेत ना आणि ब्लाऊज पीस. हे बघा ह्या साड्या. साड्या तुम्ही जाताना इथूनच का घेऊन जावं सांगते मी. तिथं एकतर म्हणजे यात्रा म्हणली की महाग भरपूर असतं, दुसरी गोष्ट देवापर्यंत गेलेलं असतं ते पुन्हा तेच बाहेर येत असतं, त्यामुळे तुम्ही घेत जावं. तर ही एक आहे, एकीला हिरवी घेतले, एकीला लाल घेतलेले आहे. हे दादाने आणलेलं आहे, मला काय जायचं झालं नाही त्यामुळे सगळं दादाने आणलेलं आहे. आणि तुमच्या दादाने एक जॉकेट घेतलेलं आहे काल. हे याला म्हटलं आतील किसं जे असतील ती बघून घ्या, आतून एखादा असा किस्सा पाहिजे जेणेकरून आता तिथं मुक्काम मुक्काम आहे राहणार आहे, तर आपले मोबाईल वगैरे किंवा महत्त्वाचं जे साहित्य आहे ते आतमध्ये ठेवून दिलंय. तर मी सांगितलेलं दोन तीन किस्याचं घ्या, एकच आहे त्याला पण चेन नाहीये. एक मात्र आहे की सोबत आपल्या कुठलंही मौल्यवान काहीही न्यायचं नाही आणि नेलं तर आपल्या जबाबदारी. तर हे जॉकेट जे आहे ते साडेसहाशेला बसलं. आधीचं त्यांना नेव्ही ब्ल्यू होतं, आता त्यांनी हा कलर घेतलेला आहे. कारण पप्पा कुठे आहे? जरा पप्पाला बोलव, पप्पाचे कोणती कोणती कपडे घ्यायचे आहेत.
त्यांनी हे करायला.
आता ना मी एक सुटकेस आणि एक बॅग दोन दिवसासाठी, म्हणजे शुक्रवारी आम्ही सकाळी हलणार होतो. अंगावरचा एक ड्रेस होताच होता, सोबतच तीन तीन चार चार जोड मी घेतलेले होते, कारण तिथं ना नदीवरती पण एका जागी आंघोळी असते, एक मुक्काम आहे तो मुक्कामी पण जाणार आहे आणि मी पहिल्यांदा अशा पद्धतीने जात आहे. अन्यथा तुम्ही बघताय की सकाळी आपली पर्सनल गाडी करून जायचं ते संध्याकाळी माघारी यायचं. पण आईची खूप रिक्वेस्ट होती की एकदा जाऊन बघ. आणि सागर ते जे आहे ते गेली चार पाच वर्ष हे अशा पद्धतीने जातात, त्यांचं ती जाऊन यायची, त्याच्यानंतर आम्ही जात होतो. पण आता सा आईच्या रिक्वेस्ट होत्या त्यामुळे मग त्यांच्याबरोबर ह्या वेळेला जात आहे. अनुभव जो आहे तो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करेल.
भाकरी बघा, ठीक आहे.
है की नाही? सगळ्या पट्टी बसते ते.
आईची भाकरी.
कोणाचं काय कोणाचं काय सुरू होतं. मी विचार केला चला आपली उत्तरपूजा करून घ्यावी, म्हणून उत्तरपूजा गुरुवारची जी आहे ती करून घेतली. बाकी आपले रेग्युलर देव जे आहे ते पूजून घेतले. आणि माझा उपवास होता शुक्रवार, पण मी पूजा मांडणार वगैरे नव्हते, त्यामुळं मी काय केलं फक्त उपवास पकडला, पूजेचं काहीही नाही, हा शुक्रवार काउंट करणार नाही.
ह्या हे राहू दे नैवेद्य नैवेद्याचं यात.
हा ती नैवेद्याच तेवढं ते बॅग घाल.
है ना?
काय झालं? बॅगा, तुझ्या बॅगा किती झाल्या?
दोन.
काय ग दिदी, दिदी ही एवढं घालत्यात.
मला हलवा.
हाय तिथं खाजा, तू रात्री खाल्लेलीच नाहीये, त्यात घाल.
एक नारळ पडायला ही घेऊन ये.
तू पहिली एक बॅग घे आणि चल पहिला, अनेक ट्रिप मारायची आपल्याला.
नारळ फोडायला लागले, थांब जरा.
अगं काय, रात्री अडीच वाजल्यापासून बॅगा.
हं. हा जर हा की.
जरा थांब अजून.
कुठलं कुठलं?
हा.
झोपायला बसते.
तेवढ्यावर बसेल ते.
जातो.
हं, बसते चल.
ये रे बाई, तुझ्या एक बॅग बस भात चल.
हं.
चल बसणार बस तू ये चल.
ए, कुठं बसत जागा पुरत नाही पडेल.
अगं धर बी जागा जाऊन.
मग कुठं बसू?
पाच आवरायचं.
आज आवरून झालेलं आहे. आ, बरोबर नऊ वाजलेले आहेत. खा, नऊ वाजलेले आहेत. आम्ही निघणार आहोत. पोरं, बॅगा सगळं जे आहे ते पुढं गेलंय. तुम्हा दोघींना सांग ना, तू ये इथं.
हा.
तिला पहिला सांगून जायला लागतंय.
भांडू नका.
भांडायचं नाही, तू भांडणार काय तर करा तिकडं. दोघी सुद्धा माराय.
हं.
दारं उघडी सोडायची नाही.
हा हा होय की बाई.
इथं कॅमेरे चालू आहेत.
हं.
कुठं? टीव्हीत बघ, इथं कुठं मोबाईल मध्ये बघायला लागल्या.
टीव्हीत आहे.
हे बघ, ते सगळं चालू आहे.
हो की आप्पा आता
ते खालचा कॅमेरा आहे, वरचा कॅमेरा आहे, तो मधला कॅमेरा आहे.
हे दिसते.
हा, आणि तुम्ही इथं काय करताय? तिथं बसून मी बघतेय.
होय.
हा.
मोबाईल मध्ये ते आप्पा काय करायला तर?
हा. ऐक तरी, अजून एक, वर पिल्ल्यासनी खायला गेल्यावर ना आत येऊ देऊ नको पिल्ली.
हा. तिकडे नाही बाई येऊ देत. हं, हं.
का नाही, जिन्यातून वरनं पडतील रिकाम्या ह्याच्यातून.
हं, होय होय. हं.
आ बाहेर गे गेला ना दूध घालायला, बाहेरनं कडी घालायची.
हं. हं.
इथं बघ माझ्याकडं.
टीव्हीत कसं काय दिसायला नाही?
अगे सगळीकडे दिसतंय.
हा हा होय.
फक्त आणि ती बटन तीन नंबरचं आहे ना, ती बंद करायचं.
हा. आम्ही तर हातच का नाही लावत लावत.
तुम्हाला तुम्हाला जेव्हा बंद करायचा बंद करा.
हा.
चालू केलं की फक्त कॅमेरा चालू होते.
हा.
बरोबर संध्याकाळी सहा वाजल्या की दारा गेटला कड्या म्हणजे लॉक टाकायचं, आतनं दार लावायचं.
हा. हा.
कुणी जरी दार वाजवलं, पहिला कॅमेऱ्यात बघायचं, खिडकी उघडून बघायची.
हा. हा. हा हा.
कुणी पण येऊ दे, त्याला गेटच्या आत घ्यायचं.
नाही का? हा हा. नाही नाही, बरं का.
बाकी सगळं काम पडू द्या, काय झाडू नका, लुटू नका.
पाणी आहे का?
पाणी भरले मी सगळं.
हा हा, बरं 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 बरं. काय काळजी करू नको तो, देव आहे आम्ही आहे.
देव नाही, तुम्ही पहिला बघा आणि मग देव आहे.
हां, बरं बरं.
ते असं असतंय बघा, देव आहे देव आहे, पण आपल्याला पण बुद्धी दिला ना आपण कसं काय कुठ कुठं काय केलं.
हा नाही, बरोबर आहे. ब काय काळजी करू नका तुम्ही, व्यवस्थित जाऊन देतो.
कारण मी व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं नाही आहे मी जाणार, जे अपडेट सुद्धा देत नाही मी.
हं.
जाऊन आल्यावर माझे व्हिडिओ जातात.
हं.
म्हणून तुम्हाला सांगते, जबाबदारीनं काळजी घ्यायचं.
जाऊ
फ्रीजमध्ये भाज्या भरलेल्या आहेत, सगळं भरून ठेवलंय.
बर.
दूध संध्याकाळी, आज संध्याकाळी तापवायचं.
हं.
दूध पिल्ल्यासनी घालताना अर्ध पातेलं दूध घेतलं तर अर्ध पातेलं पाणी ऍड करायचं.
हं. हं. आता आज आणि उद्या दोन दिवस दूध पुरलं पाहिजे. इसनीच तेवढी येत नाही मग मला.
लावू नको तू.
नाही बाई, मी लावावी जात नाही.
मशीन मधली फक्त कपडे काढ आणि वर पोर्च आहे ना तिथं खुर्चीवर चढून व्यवस्थित
हं. हं, उन्हात घालते. घालते घालते, फक्त लावायला येत नाही. उद्या धुणं काय.
लावू नको, नेऊन टाकाय फक्त तिकडे मशीनीमध्ये.
हं, आहे असं कर. हं, हं. बर.
आणि तिकड झालं का सगळं?
त्यांचं आवरून असा शिवाय तेवढं देव पुजायला
बंद केलं का दार त्यांनी?
नाही अजून आवराय आवरायचे.
त्यांना बंद करून कुलूप लावून जाऊ दे.
कुलूप लावून बाई, मी तू इकडं काय करते? नाही नाही, कुलूप लाव म्हणले तुझं तुझं सांगून आलोय.
हा, दोन कड काय करणार आहे मी? तर आत गेटला पण कडी आहे.
होय आहे की मी सांगितले तुझं तुझं कुलूप लाव.
आणि कुत्री आपली शेऱ्या आणि विर्या हे दोघांसनी जाड भाकरी करायची.
हं. हां
सकाळी एक भाकरी आणि संध्याकाळी एक भाकरी दुधात कालवून, नाही अशी फिकचील, खात नाही ती.
हां हां. होय, बरं बरं.
कुत्र्याशी.
हा,
हां, आणि त्यांना गेटच्या आत का बाहेर
सकाळी एक बाकरी
कुणाला? ती बाहेर झेंडते, ती गेटमध्ये येत नाही ती.
ते कुत्र्याला? नाही ना.
आणि त्या विर्याला तर अजिबात घेऊ नको, चपल्या सगळ्या तोडून टाकणार. विरून ना हिची चप्पल तोडली आजीची, म्हणून दुसरी आणावी लागली.
बरं बरं. हं.
सागरचा बाराशे रुपयाचा बुटाची वाट लावली विरून.
अगो बाई.
मगाच तर ह्यांचं सॉक्सच घेऊन पळून गेलत, काढून ठेवलं त्यांनी घालायला.
हं.
सॉक्स तोंडात घेऊन दोन वेळा पडला.
हां.
मी ओरडायला लागले आणि दोन वेळा तोंडात पडला.
हं.
दोन वेळा मला बघून आहे ना सॉक्स उचलून घेऊन गेला. शेवटी जाऊन आणला मागं लागून.
तुझी देवपूजा हे सगळे झाले तुमची आता.
देवपूजा झालं, हिथलं झाडणं झालंय, फक्त आतली बेडरूम राहिली, ते झाडून घे आणि वरचं बिरचं सगळं पडू द्या.
हं. अहो झाडतो आम्ही, काय काळजी करू नका. बर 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 बर.
साफसफाईचं काही बघू नका, एवढंच की घाण पण करू नका.
तिच्या कुत्र्याला
हा बाई, माझी पिल्ली थोडी चांगली जप.
हां हां, काय काळजी करू नका.
मला तुझ्यावर भरोसा नाही, कारण हिला कुत्री आवडत नाही ती. आईला आमच्या अजिबात कुत्री आवडत नाही.
तुझा उपास आहे ग सोनू.
आणि तू पण पोट भरून खा.
खाते खाते.
ते
पेंगायला लागल्या, दिसायला लागले मला तुला झोप यायला लागल्या.
आई जा झोप किती बाय काय बोललाय तर
आई आमची जनावरांच्या मागं झोपा काढत होती.
जनावर मागे झोपते बाई.
जनावर लोकांच्या ह्याच्या पिकात.
हं. जावायच पाया पडून घ्यायचं नाही म्हणून सांगायला.
लक्ष्मीपती व्हा, विश्वंत व्हा, सुख समाधानी व्हा, आनंदाने.
होय, जावायच पाया पडून घ्यायचं नाही.
हम्म, त्यांची तुम्ही पप्पी घेतली, माझी घेतली नाही बघ. हा घ्या, सगळेजण त्यांचीच घ्या.
व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे. कसली जळकेरी.
हा, ते पाया पडून घ्यायचं नाही म्हणून जावायचं नको नको.
सासूबाई सांभाळा.
तुम्ही तर घ्या.
हा, जावाय
होय, नाही नाही,
जावाय म्हणजे.
मुलाप्रमाणे असतो.
म्हणजे
पडून नको
काय नाही गुजाच चकड तिकड पण
ते घरचा देव, घरच्या देवांच्या आधी.
म्हणते ती ग, पडून घेऊन ये.
काय नसतंय ते.
हं?
जावायला उगाच डोक्यावर नेऊन बसवले.
हा म्हणते ती बाई.
माझ्या आजीची पप्पी माघारी द्यायची.
अशी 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 आग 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 होती रे.
आम्हाला आमच्या ज्या आजीची पप्पी द्यायची माघारी.
त्याला नशीब लागतं.
म्हणजे माझं नशीब नाही म्हणायचं का?
मग तसं आहे, मला मिळालं माझं नशीब, तुला मिळालं नाही तुझं.
बर
नाही तुझी मी घेऊन.
बर आई,
हं.
खायला हायगय करायची नाही.
नाही नाही
काय पाहिजे आपलं आपण घ्यायचं, हिची वाट बघायची नाही.
हाय की ते आम्ही आता कुठं
आणि तू
हां.
जातोय काय?
कुणाची वाट बघायची नाही, विचार करायचा नाही, खायला हायगय करायची नाही, बाकी सगळं पडू दे.
बर बरं.
त्यांना फक्त भाजी भाकरी करून घाला. अकरा लोक तुझ्या जीवावर, म्हणजे अकरा जणांची काळजी तू करायची.
हां हं, चला चला.
चला येऊ का?
हां व्यवस्थित
या या या.
हा या.
व्यवस्थित या चला. उजवा पाय टाका. हां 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 कळत नाही.
परत हेच बंद करायचं.
कुत्र्याला सोडतो बघ ग.
अय ग आई, आपाला हीच येते बघ बोलवायला, जेवायचं चला म्हणून.
रात्री निघालाय बघ पाच दिवस मावळतो.
होय.
चला आमच्या घरला. कशाला रे चहा प्यायचा आहे. मी म्हणलं मम्मीला सांगितलं का तर नाही, चला की मी आहे की.
हे झालं काय?
पिल्या.
काय घातलाय पांढरा कोट बघाय मज्जा.
अशी अशी चल, अशी.
कोणी पांढरा घातलाय? हां.
दिदीला पांढरा ड्रेस घालायला लागला पिवळं जर.
मी नाही रे पांढरं, मी सांगता सांगितलं तर पांढरं काय घेऊ नका, ऐकत नाही तुम्ही, काय करू बाबा
नाही, कॉक कोणी बंद केला इथला?
मी.
तुम्हीच केला ना? बोर बंद केली काय?
मी ना सुरुवातीला साडी नेसायचं ठरवलं का आता देवीला चाललेलो आहोत, पण नाही, मी सगळ्यात बेस्ट निर्णय घेतला. कारण का सांगते, मी पूर्ण प्रवासामध्ये ज्यावेळेला मला अनुभव घेतला ना, तर म्हणजे अखंड दिवस प्रवास, दुसरा तिसरा पण प्रवास, त्याच्यामध्ये मला खरंच असं बरं वाटलं की बाबा आपण ड्रेस निवडला तर खूप बरं झालं. असं कुठेही देवाने सांगितलं नाही की साडी नेसल्यानंतर मी तुला पावेन वगैरे. मनापासून सगळं असावं. जे मनापासून आपली भक्ती असते ना, तिथं कपड्यांचं काहीही नसतं, फक्त अंग भरून व्यवस्थित कपडे असावे. असो, या गावातून आता आम्ही जिथं राहतो ना, फक्त आमच्या एरियातले हे पब्लिक आहे. सात एस टी, बाकीच्या फोर व्हीलर वेगळ्या, टेम्पो वेगळे, टू व्हीलर वेगळ्या, सातशे ते आठशे पब्लिक एकाच दिवशी निघालेलं होतं. हे बघू शकता तुम्ही.